तर रामराम मंडळी, आज आहे shootचा दुसरा दिवस. आपण लवकरच एक वेब सिनेमा घेऊन येतो ज्याचं नाव आहे अनामिका जंगल the horror story.
चेहरा चमकायला माझा.
तर मग मंडळी, आज आपण पाहणार आहोत पडद्यामागं काय काय घडतं. सगळ्यात अगोदर अनामिकाचा मेकअप महत्वाचा होता, त्यामुळे अनामिकाचा मेकअप केला आणि गेलो आम्ही श्री गणेश करण्यासाठी एका मंदिरामध्ये, जे रेणुका देवी आईचं मंदिर होतं. आणि तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर माझ्या हाताने पूजा अर्चना मांडण्यात आली होती आणि त्यानंतर लगेचच आम्ही पूजा करायला घेतली. पूजा अर्चना करून झाल्यानंतर आम्ही लागलो आता shootच्या तयारीला.
पलट कट.
छातीला नाही हात लावायला सांगितलं.
इथं लावला होता ना.
कुठं लावला? इथं लावला छातीला.
घ्या डबल डबल.
घेतलाय घेतलाय.
सगळ्याचे सीन घेतले.
खाल्ला फुटला, खाल्ला फुटला, खाल्ला फुटला, हा खाल्ला फुटला. ठीक आहे, हरकत नाही. ते तुकडे तुकडे करा आता.
त्याचे पूर्ण.
आता वरून दगड मारू नका, खाल्ला फुटते.
मग आता वरूनच मारू.
सांगतो सांगतो, तसं नाही, तसं सांगतो.
खाली खाली खाली. तुझ्यामुळं मला अर्ध पडावं लागायलाय.
रक्त व्यक्त पुसू नका आता. रेडी.
माझा हा आरसा इथून तिथून मला साथ दिली, पण आज आरशाची हालत काय झाली आणि माझी पण हालत काय झाली.
रामकृष्ण हरी पांडुरंग.
हाल बघा.
ए क्लीन करून घ्या त्याला.
आरसा एक साईड चांगला आहे.
ठीक आहे, ते तरी चांगलं आहे. ज्या साईडनं
माझा गॉगल पण वाकडा झाला.
हे सगळं credit मॅडमला. ऍक्शन, फास्ट जायचं. ऍक्शन. थांबा थांबा. हो हो, ऍक्शन. बघा काय करत.
ए, बघून चालता येत नाही का तुम्हाला? डोळे फिळे काय माझेच गेलेत का काय तुमचे?